शुभ सकाळ मैत्रिणी, माझ्या सगळ्या गोडगोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणी, पाठीमागं दिसते तुम्हाला जास्वंदाचं झाड आणि चला आता आपण याची थोडीशी फुलं तोडून घेणार आहे, कारण जास्वंद ही आपल्या गणपती बाप्पाला मैत्रिणी आवडते. बघा किती मस्त मस्त फुलं आहे. आणि आता गणपती बाप्पा आपल्याकडे सगळ्यांकडे 10 दिवसासाठी विराजमान झालेले आहेत. मस्तपैकी आपल्या बाप्पाला फुलं तोडलेत मैत्रिणींनो, कारण सगळ्याकडे आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असणार आहे. कारण आपले बाप्पा आल्यावरती ना सगळ्यांना खूप सारा आनंद होतो. 10 दिवस कसे निघून जातात आरतीमध्ये काही कळत नाही. बाप्पाची सेवा करण्यात वेगवेगळे आमच्या गावाकडे महिला असं म्हणजे खेळ खेळतात आणि आज तसाच आमचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे. तर आम्ही सगळ्या महिला त्या कार्यक्रमामध्ये मैत्रिणी भाग घेणार आहे. तर संध्याकाळी आपण बघूया कुठले कुठले खेळ होतात. तर चला आता मी चाललेले आहे आमच्या गणपती बाप्पाच्या आरतीला. तर इथे आमचा मंडळाचा बाप्पा बसलेला आहे, तर तिथे गेल्यावर मी बाप्पा दाखवते. आता थोडीशी आपली अंगणात सफेद पण फुलं आहे, चाफ्याची फुलं आहे मैत्रिणी. हे बघा इथे जवळच आपला चाफा आहे. आपल्या बाप्पाची आता आरती करू मस्तपैकी. सफेद फुलं चाफ्याची आणि जास्वंदी. हे बघा कसा सफेद सफेद पार चाफ्याचा गुच्छ आलेला आहे. आत्ताच आपल्या बाप्पाचं देवदर्शन झालं. मस्तपैकी जास्वंदाची फुलं, चाफ्याची फुलं बाप्पाच्या चरणी अर्पण केली. आणि हे आहे ते आपले बागायतवाडीचे गणपती बाप्पा. मस्तपैकी फुलांच्याही माळा घातलेल्या आहेत, झेंडूच्या फुलांच्या. छान असं दर्शन झालं. तर मैत्रिणी, सकाळी सकाळी आपल्या छान गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आलेली आहे. आणि त्यानंतर आता आले आपल्या किचनमध्ये, म्हणलं चला स्वयंपाकाचं बघावं, काहीतरी भाजी वगैरे बनवाय. तर आता मी इथं बटाटे उकडून घेतलेत आणि म्हटलं आज उकडेल बटाट्याचंच पातळ रस्सा भाजी बनवायची आहे, म्हणून आता हे उकडून मी मस्तपैकी सोलून घेतलेत बटाटे. आणि आता असं आपलं उलटणीनं कट करून घेते फोडी फोडी, कारण भरपूर दिवस झाला असं उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवली नाही मैत्रिणी. तर आपण कापून पण बटाट्याची रस्सा भाजी बनवतो, पण म्हटलं चला आज खास उकडेल बटाट्याची रस्सा भाजी बनवायची. तर बघा आता इथे मी झटपट असं कट करून घेतलेले हे बटाटे. आणि त्यानंतर इकडं आपला हे बघा इथं पितळीमध्ये मसालाही काढून ठेवला आहे. तर काय काय वाटण करणार आहे ते मैत्रिणी मी तुम्हाला दाखवते. तर बघा आता हे बटाट्याच्या अशा मी चार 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 फोडी बारक्या बारक्या करून घेतल्या मस्त. तर हे बघा अशा फोडी केलेत. आणि हे बघा जे काय आपल्याला वाटण करायचं आहे ना मैत्रिणींनो, ते एका पितळी तिथे घेतलेलं आहे. तर भाजलेले शेंगदाणे आहेत, हिरव्या मिरच्या आहेत थोड्या, आणि आपलं एक दोन लसणाच्या म्हणजे कांड्या सोलून घेतल्यात आणि इथे कोथिंबीर. तर हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आता वाटण करून घेणार आहे याचं मैत्रिणींनो. तर सगळं एकत्रच वाटणार आहे, कारण आपल्याला पातळच रस्सा भाजी बनवायची. हे बघा आता हे सगळं वाटण मी आपलं वाटून घेते.
इकडं मैत्रिणी, कढईमध्ये मी एक दीड वगळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आता आपण थोडंसं गरम होऊ देऊ. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आपलं तेल चांगलं गरम झालंय, कढीपत्ता टाकला. त्यानंतर थोडीशी एक मोहरी टाकायची. मोहरीचा छानपैकी आता तडतडू देऊ आपण. त्यानंतर जिरे आणि थोडीशी हळद पावडर टाकायची आहे. दुसरे काही जास्तीचे मसाले मैत्रिणी टाकायचे नाही, काही नाही आपल्याला, कारण हिरव्या मिरचीमध्येच बटाटा बनवायचा आहे हा. जे काही आपण मिश्रण केलं आहे तेच याच्यामध्ये ॲड करायचे. थोडंसं फक्त गार पाणी टाकायचं फोडणीमध्ये. त्यानंतर जे काय आपण वाटण केलेलं आहे मैत्रिणींनो, ते वाटण मी याच्यामध्ये आता घालून घालून घेणार आहे. एकदम हिरवा मस्तपैकी आपलं बटाटा होणार आहे, कारण आपण कोथिंबीर आणि हिरवी मिरची घातलेली आहे वाटणमध्ये. थोडंसं अजून आपण पाणी ॲड करणार आहे. आपल्याला जेवढं रस्सा भाजी बनवायची आहे मैत्रिणी तेवढं, कारण हे उकडलेले बटाटे आहे म्हणजे फक्त उकळीमध्येच शिजणार आहे, जास्त काही शिजायला टाइम पण लागणार नाहीये बघा. तर याच्यामध्ये आता मी बटाटे सोडून घेते मैत्रिणींनो. तर चला आता वरतून थोडंसं मीठ टाकू. तर चवीपुरतं मैत्रिणी एवढंसं मी मीठ घालून घेणार आहे. आणि चला आता उकळी आली की एकदम आपली छानपैकी इकडे उकडलेल्या बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे मैत्रिणी. बघू शकताय अगदी सुंदर मस्तपैकी आता आजचा ही भाजी बनणार आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी सांगा मैत्रिणी सगळ्यांनी नक्की. आता छानपैकी आपल्या भाजीला उकळी बसणार आहे मैत्रिणींनो. तर बघा इथे मी ओवा घेतलेला आहे. आता असा हातावर चुरगाळून मी थोडासा ओवा देखील टाकणार आहे, कारण बटाट्याच्या भाजीमध्ये ओवा टाकला की अगदी एकदम टेस्ट बदलते आणि एकदम छान लागते. ओवा तुम्ही टाकून बघा मैत्रिणींनो. तर चला आता उकळी येते तोपर्यंत जाते मी आपल्या शेतामध्ये, कारण शेतातही छानपैकी आता सीताफळांना डोळे पडलेले आहेत. तर आता 4-5 दिवस पाहिले नाहीत, बघूया किती सीताफळांना डोळे पडलेत. पिकलेले जर सापडले सीताफळ तर आपल्याला खायला काम येणार आहे. चला उकळी येते तोपर्यंत आपण शेतात जाऊन येऊ. आले मी आपल्या सीताफळाच्या झाडाजवळ, कारण आपलं घर शेतातच आहे, म्हणजे शेत आणि घर काय लांब नाही आहे, समोरासमोर आहे. तर हे बघा इथं आपली सीताफळे, भरपूर सीताफळं लागलेत, पण खालपर्यंत जमिनीला सीताफळ टेकल्या मैत्रीण. तुम्हाला दाखवते मी बघा इकडे एक लोंबकळात आहे. हे बघा मस्तपैकी डोळे पडलेले आहेत. आता बरेच सीताफळं आले, जे ज्यांना ज्यांना डोळे पडलेले आहेत ते सगळे सीताफळं मैत्रिणी तोडून घेणार आहे मी. पण पार खोडांना देखील सीताफळं लागलेत आपले, बघा इथं खोडाला देखील लागले ते सगळे सगळे सीताफळं. तर मी तोडून घेते जे जे सीताफळांना डोळा पडलेला आहे मैत्रिणींनो, असे सीताफळ तोडून घेणार आहे. बघा इकडं पार सगळीकडे खालपर्यंत सीताफळ येत. तर खाली बसूनच मी तोडतीये. हे बघा तुटाना पण तोडले आता दोन तीन सीताफळे बघा तोडून घेतलेत खाली. इथं बघा ना, फार खोडाला सीताफळं आले ते इकडून. बापरे, हे तर सीताफळ पिकलेलंच मैत्रीण, पिकलेले एक सीताफळ भेटलेलं आहे आपल्याला. त्याच्या शेजारी पण दुसरं आहे, त्याला डोळा पडलाय का? पडलेला आहे त्याला पण डोळा. तर ते पण तोडून घेतले. हे बघा, हे कच्चं आहे आणि हे फार पिकलेलं आहे. आता आपण फोडूया सीताफळाला मैत्रीण. आता एका हाताने मला फोडता येते की नाही. हो, मस्तपैकी पिकलेलं सीताफळ भेटलेलं आहे शेतातलं मैत्रीण, या सगळ्यांनी खायला. हे बघा, फोडलं मी तर मस्तपैकी सीताफळ आहे. अस्सल आपलं डायरेक्टली इथं म्हणतात ना आंब्याचा पाड, तसा सीताफळ, पाडाचं सीताफळ पिकलेलं भेटलेलं आहे. तर या मैत्रिणी सीताफळ खायला. तर मस्तपैकी आता आपल्या भाजीला उकळी आली असणार आहे. आणि संध्याकाळी मी सकाळी सांगितलं का होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला जायचं आहे, तर सगळ्यांनी आपण उद्याला तो व्हिडिओ बघूया. तर बाय मैत्रिणींनो, करते इथेच व्हिडिओला समाप्ती.